नमस्कार मित्रांनो, सध्या चर्चेत असलेली अभिनेत्री म्हणजे सोनाली बेंद्रे. नुकतंच झालेल्या सत्तावीस फेब्रुवारी रोजी मनसेनं आयोजित केलेल्या अभिजात मराठी भाषा गौरव दिनाच्या कार्यक्रमात सोनाली सहभागी झाली होती. सोनालीने चाहत्यांच्या मनावर आणि बॉलिवूडवर राज्य केलं आहे. आता ती बॉलिवूडमध्ये पूर्वीप्रमाणे सक्रिय नसली तरी टीव्ही विश्वात सक्रिय आहे. अनेक शोमध्ये सोनाली परीक्षकाच्या भूमिकेत दिसते. मराठमोळ्या सोनालीचा जगभरात चाहता वर्ग आहे. सहज अभिनय आणि लोभस हास्य ही तिची खासियत आहे. तसेच सोनालीच्या वैयक्तिक आयुष्याविषयी जाणून घेण्यासाठी प्रेक्षक कायमच आतुर असतात. सोनालीचे पती आणि मुलगा सोशल मीडियावर फारसे सक्रिय नाहीत, त्यामुळे त्यांच्याविषयी जाणून घेण्याचा प्रेक्षकांचा कायमच प्रयत्न असतो. सोनालीचे पती काय करतात असे प्रश्न कायम चाहत्यांना पडत असतात. सोनालीच्या नवऱ्याचं नाव गोल्डी बेहल असं आहे. गोल्डी प्रसिद्ध दिग्दर्शक, निर्माता आणि स्क्रीन रायटर आहेत. बस इतना सा ख्वाब है या आणि अशा अनेक चित्रपटांचे दिग्दर्शन त्यांनी केलं आहे. सोनाली आणि गोल्डीने दोन हजार दोन मध्ये लग्न केलं होतं. गोल्डी आणि सोनाली यांची लव्ह स्टोरी फारच भन्नाट आहे. गोल्डी बेहल हे दिग्दर्शक रमेश बेहल यांचे सुपुत्र आहेत. गोल्डी आणि सोनाली यांना रणवीर हा एक मुलगा देखील आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री सोनाली बेंद्रे हिचा कोणता चित्रपट आवडतो हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.